नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंगळवार पेठ, बारणे रोड, विद्यानिकेतन क्रमांक दोन, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन येथील एकोणीसशे सत्त्याऐंशी साली इयत्ता सातवी उत्तीर्ण झालेल्या वर्ग मित्रमैत्रिणींचा एक स्नेह मेळावा रविवारी पार पडला. अनेक लोक त्याच्यात सामील झाले होते. काही लोकांना विविध कारणामुळे येता आलं नाही, परंतु जे सामील झाले त्यांनी आपल्या जीवनातला एक अत्यंत महत्त्वपूर्ण क्षण त्यावेळेस साकार केला, जगला, व्यतीत केला. आणि मी मागच्या व्हिडिओमध्येही हे सांगितलं होतं की शाळेतून मिळणारी शिदोरी ही संपत नाही, ही न संपणारी, कायम उरणारी आहे. त्याचा प्रत्यय त्या दिवशी आला. प्रत्येक विद्यार्थी वेळात वेळ काढून आपल्या जुन्या स्मृतींना उजाळा देत होता आणि आनंदाने त्या स्मृतीमधून आम्ही कसे घडलो हे सांगत होता. ते बोलणं, ते ऐकणं हा एक रोमांचकारी अनुभव होता, कारण सदोतीस वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर उभा राहत होता. गुरुजन ते ऐकत होते, त्यांच्या डोळ्यात अश्रू येत होते की आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्याला हा जीवनातला सर्वोच्च पुरस्कार दिलेला आहे. आपले विद्यार्थी एवढ्या मोठ्या मोठ्या पदांवर, एवढ्या मोठ्या जे मोठ्या मोठ्या पदांवर काम करतायत, जीवनात यशस्वी होत आहेत आणि तो यशस्वी होण्याचा आनंद ते आपल्यासोबत साजरा करतायत आणि त्याचं श्रेय आपल्याला देत आहेत. हा आनंद आमच्या गुरुजनांच्या चेहऱ्यावर आम्हाला पाहता आला आणि आम्हीसुद्धा कृतज्ञ कृतज्ञतेची भावना व्यक्त करू शकलो. याबद्दल आम्ही आम्हा आम्ही आम्हाला स्वतःला अत्यंत भाग्यवान समजतो. आणि हा योग जुळून आणणारे आमचे जे मित्रमैत्रिणी आयोजक होते त्यांनाही मी धन्यवाद देतो. हा चांगला क्षण आम्ही जगलो, हा चांगला क्षण आमच्या वाट्याला आला, त्याबद्दल मी परमेश्वराचेही आभार मानतो. विद्यानिकेतन क्रमांक दोनमधून आम्ही उत्तीर्ण झालो. ही बाब आमच्या आमची कॉलर टाईट करणारी आहे, आमची कॉलर आमची आमची मान गर्वाने उंचवणारी आहे आणि आमची छाती अभिमानाने भरून येते, आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. आणि ती शिदोरी घेऊन आज आजही आम्ही जगतोय. आजही आम्ही ह्या जगाच्या व्यवहारात नीटनेटका प्रपंच करतोय, नीटनेटका व्यवहार करतोय. माणसं जोडून, माणसांना एकमेकाशी साखळी वृद्धिंगत करून पुढे पुढे जात आहोत, असं मला या निमित्ताने नमूद करावंसं वाटतं. हा कार्यक्रम अत्यंत चांगला पद्धतीने पार पडला, त्याबद्दल मी सर्व गुरुजनांना त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो, आयोजकांना धन्यवाद देतो. आणि असे कार्यक्रम आपण दरवर्षी सहा महिन्यातून एकदा, तीन महिन्यातून एकदा असे करून मैत्रीचा हा जो एकत्र डोलारा सुरू झाला आहे तो पुढे घेऊन जायला हवा. ह्याच्यातून आणखी काही चांगलं सामाजिक, वैचारिक, आध्यात्मिक कार्य करता येतं का, समाजाच्या उपयोगी आपण पडू शकतो का, याबद्दल विचार विमर्श करून कामाला लागायला हवं. आनंदासाठी, मौज मजा करण्यासाठी सगळे एकत्र येतात, यावं, जीवनाचा आनंद घ्यावा, पण ह्या व्यतिरिक्तही आपली काही जबाबदारी आहे. सुजाण नागरिक म्हणून, सुक्षु सुस सुसंस्कारित नागरिक म्हणून, सुशिक्षित तरुण वर्ग म्हणून ती आपण जबाबदारी पार पाडण्यापासून पळ काढता कामा नये. आपण त्या जबाबदारीचं निर्वहन करायला करण्यासाठी पुढे येण्याची गरज आहे, असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. आणि माझे सगळे वर्गमित्र माझ्या या भूमिकेशी सहमत असतील, माझ्या विचारांशी सहमत असतील. आम्ही सगळे देहाने भिन्न असलो तरी विचाराने एक आहोत. मतमतांतरे, वादविवाद असतात, मतभेद असतात, पण आमच्यात मनभेद कधीच असणार नाही आणि एक विचाराने, एक दिलाने आम्ही पुढे जाणार आहोत. कारण आम्हाला माहिती आहे की आमचं जे पाऊल आहे ते पाऊल सकारात्मकतेने, ते पाऊल चांगल्या ऊर्जेने, चांगल्या लहरीने पुढे पडणार आहे आणि ते विधायक मार्गावरच असणार आहे. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.